श्री Swami दत्त अवधूत महाराज वीरचित्त श्री स्वामी समर्थ सप्तशती. श्री स्वामी समर्थ पहिला अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य Swami राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचल सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती होय त्यांची मनोरथ पूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळवनी गुप्त झाले, गुरे लोकोद्धारा कारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडली बहुत पट्टने, तेची Swami यतिवर्य. Swami समाधिस्थ जाहले, मुंग्यांनी भोवती वारुळ केले, Swami कर्दळीवनी राहिले 300 वर्ष तया स्थानी. वनातील भिल्ल एक वृक्ष होता तोडत, कुराड हातातून सुटत पडली त्या वारुळावरी. वारुळात Swami Samarth होते ते समाधिस्थ, कुराड मांडीवरी पडत झाले Swami जागृत. भिल्लासी देऊनी वरदान तेथून प्रयाण करून हिमालयी जाऊन काही काळ केले वास्तव्य. हिमालया पर्वतावरी समर्थ वास्तव्य एका गुहेत, योगियांते दर्शन देत अद्भुत एक वर्तले. तपस्वी आणि समर्थ संवाद चालला असता निर्विवाद, गुहेत येऊनी बैसले व्याघ्र तत्वबोध श्रवणार्थ. समर्थ मुख्य उपदेश ऐकुनी तटस्थ झाले व्याघ्र दोन्ही, हिंस्र पशु असुनी शांत बैसले Swami पुढे. म्हणती तयासी समर्थ आपण विद्वान महापंडित, अश्वारूढ होऊन फिरत घेती लिहुनी जयपत्र. म्लेच्छा पुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती, गुरुचरित्र आख्यान आठवती हेच ते व्याघ्र दोन.
समर्था दर्शने हितकरी, व्याघ्रसी उद्भवली वाग्वेश्वरी, येऊनी सद्गुरु समोरी चरणावरी लोळती. जय जय विधी हरिहरा, श्री गुरुदेव दत्त दिगंबरा, Swami Samarth चराचरा व्यापक सारा भरलासी. त्यासी पूर्वजन्म स्मरत, नृसिंह सरस्वती समर्थ, गर्व आमुचा हरती तो जन्म संपत. ब्रह्मसंबंध यातना भोगीत, अनेक दुःखे त्या योनीत. पुढे व्याघ्र जन्मात हिमालयी आले, म्हणती आजी पुरले मनोरथ. गुरु दत्तात्रेय Swami Samarth, नेत्री अवलोकिले यथार्थ, झाले सार्थक जन्माचे. व्याघ्रांसी वदती Swami, पुण्यक्षेत्री जन्माल काशी ग्रामी, पुनर्दर्शन होईल अंतर्यामी, ऐसे वर्तले तयांना. हिमालय पर्वतावरी एक भक्त तप करी, उग्र तपस्या करी, दत्त दर्शना व्हावयासी. दर्शन काही होईना, समाधान तया मिळेना, म्हणून करावया आत्मसमर्पण, सिद्ध झाला गंगेकाठी. त्यावेळी झाली आकाशवाणी, श्री गुरु समीप आहे म्हणोनी, एका गुहेत वास्तव्य करुनी तेथे भेट येऊनी. आकाशवाणी ऐकोनी भक्त तृप्त झाला मनी, वनामाजी जाओनी श्री गुरुसी शोधतसे गुहे माझी. तव आम्रवृक्ष छायेत दैदिप्यमान प्रकाश दिसत, त्या गुहे माझी प्रवेशत दिसती Swami Samarth तयासी. तीन शिरे सहा हात, गळा पुष्पमाला शोभत, अद्भुत रूप दिसत, तृप्त झाला तो योगी. अनेकांसी उद्धारित हिमालयी वास्तव्यात, कधी प्रकट कधी गुप्त असती Swami Samarth. 8 वर्षाच्या बालरूपात छेलाखेडा ग्रामात अनेक लीला दावित भक्त उद्धारा करणे. वास्तव्य हिमालयी असता Swami Samarth संचार करती, लोक स्वामींना म्हणती चंचल भारती नावाने. विप्र एक हरिद्वारात कोण म्हणून विचारत, गर्व करुनी अति त्यावेळी स्वामीस सांगती त्याच्या पूर्वायुष्यासी, तू व्याघ्र होतासी, मारिले अनेक जीवांसी. Swami म्हणती तयाला, अनेक पापे केली, दरोडे अनेक घातली, पापवृत्ती वाढली, काल रात्री गोवध केलासी. हे ऐकुनी कुटील भ्याला, थरथरा कापू लागला, म्हणे सत्य वदला प्रत्यक्ष ईश्वर आपण.
पश्चाताप होता विप्रासी, Swami तीर्थ देती तयासी, जीवित करती धेनुसी, विप्रा सन्मार्गा लावती. भक्त एक स्वामीसी नेती आपल्या गृहासी, सर्प एक दाखविसी तया गृहा माझी. देखता तया सर्पासी सर्व धाती मारावयासी, Swami म्हणती तयासी नका मारू तया. त्या सर्पासी हातात घेत भक्ता ते महाराज कथत, हे तुझे पिता असत सर्पयोनी जन्मले, करण्या तुझे रक्षण आले आहे त्या कारण, ऐसे भक्ता सांगून तै Swami जगद्गुरु. तो सर्प समर्था पायी मुक्ती करिता प्रार्थई, समर्थ त्यासी मुक्त करीती. पहा थोर हे भाग्य. हिमालयी असता वास्तव्यात एका आम्रवृक्षाच्या छायेत 3-4 मृग बागडत स्वामींच्या सभोवती. पारधी गोळ्या झाडत परी गोळ्या न लागत, सर्व हरणे बागडत Swami जवळी स्वच्छंदे. किती झाडल्या बंदुका परी तयाच्या एकाही नखा, अनुमात्र न लागला धक्का श्री स्वामी समर्थ कृपे. समर्थ हास्य करीत मृगही तेथे खेळत, गोळ्या सर्व व्यर्थ होऊन जाती तेथवरी. जया तारी समर्थ तयाचा कोण करू शकेल घात, सदैव राहती सुखात त्यास समर्थ कृपा प्राप्त. समर्थ सहज खडे घेत पारध्यासी लक्षोनी फेकत, शिकारी स्तंभित होत मूर्तिरूप झाले ते. मृगास्तव अपराध ते मारिले उन्मत्तपणी निर्दयत्व, महापाप घडले आम्हा ते, ऐसी क्षमायाचना करती. Swami म्हणती पारध्यासी प्रेमभावे वागावे सर्वांसी, तेने सद्गती तुम्हासी प्राप्त होईल निश्चये. Swami मृगास्तव बोलले, उद्धार तुमचा होईल, मनुष्य जन्म पुढील प्राप्त होईल तुम्हासी. माझे घेण्या दर्शन तुम्ही याल निश्चित, ऐसे म्हणून समर्थ गुहेमध्ये परतले. हिमालयानंतर कलकत्ता शहर, अनेक नगरे देखिली अपूर्व, बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, केले गोदावरीचे स्नान, काही दिवस फिरून हैदराबादेसी पातले. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, ग्रामासमीप अरण्यासी वास्तव्य केले स्वामींनी.
एक ऋग्वेदी सात्विक द्विजवर यशवंतराव महादेव भोसेकर अहमदनगरात होते नोकरदार पारनेर ग्रामी ते. त्या यशवंतरावास एके दिवशी स्वप्नात येऊनी एक महत्सन्यासी शालिग्राम शिला नित्य पूजनासी देती प्रासादिक कृपेने. या योगे परमार्थ आणि प्रपंच घडेल तुम्हासी निश्चितच, कीर्ती गाजेल जगताच साधू पुरुष म्हणून. देऊनी आशीर्वाद प्रसाद अंतर्धान पावले सचिदानंद. हा स्वप्न भास की विनोद यतींद्र गोविंद भेटले ते. शयनस्थानी देखिला अकस्मात शालिग्राम सुलक्षण मूर्तिमंत. अत्यानंदे यशवंतराव नाचत आलिंगित शालिग्राम शिलेसी. पुढे श्री Swami राज कृपे सत्वर दिवसेंदिवस वाढला अधिकार. मानसी चिंतिती भोसेकर ते दिगंबर यती भेटतील. श्री शालिग्रामाचे नित्य पूजन करीती यथासांग षोडशोपचारे करून अतीत अभ्यागतांसी देती भोजन सत्कार करुनी यथाशक्ती. यशवंतरावासी स्वप्न झाले रात्री की सोलापुरा समीप अक्कलकोटपुरी तेथे वसतसे साक्षात्कारी यावे तुवा यशवंता. जागृत होऊनी भोसेकर म्हणती घडला ईश्वरी चमत्कार. मग अक्कलकोटसी पातले शीघ्र पुसती यतीश्वर कोठे ते. ऐकोनी बुधवार पेठेत तेथे भोसेकर भक्त यशवंत. तेव्हा प्रियकर चोळप्पाचे गृहात होते स्थित योगीराज Swami. स्वप्नी देखिले तेची प्रत्यक्ष समोर विराजती अंतरसाक्षी. घातला साष्टांग नमस्कार तो शिला कोठेरे पुसती. यशवंतरावाने दाविला शालिग्राम स्वप्नी लाधिला प्रसाद जो प्रथम. वदे आपण प्रत्यक्ष पुरुषोत्तम आहे हे साक्षात्कारी. जनाबाई नामे विठ्ठल भक्त वास्तव्य असे मंगळवेढ्यात. एकादशीस वारी करीत पंढरपुरा नित्य जातसे. एकदा आषाढीचे वारीस पडू लागला चोरोने पाऊस. गाठोडे बांधुनी शिरसी कन्या समागमे निघाली. मार्गी एक वृक्षतळी कन्येसहित जनाबाई बैसली. ओली वस्त्र पिळू लागली.
भये पाहे चोहोंकडे. तेथे वृक्षासमोर बैसले दैदिप्यमान यतीवर, शीते कापत असुनी थरथर हासती निर्भय आनंदे. भगकटेवरी ठेवनी कर उभे राहिले योगीश्वर, प्रत्यक्ष विठ्ठल रुक्मिणीवर जनीने सुंदर रूप देखिले. जय विठोबा रखुमाई माऊले, तुची प्रत्यक्ष दाविली पाऊले, खेळविशी जैसे बाहुले घडविशी मोडीशी शनार्धे. हा परमात्म्याचा अवतार श्री Swami यती दिगंबर, प्रगट झाले धरणीवर लोकोद्धारा कारणे. श्री स्वामी समर्थ सप्तशती ग्रंथ समर्थांचे लीला पुष्प गुंफले तुम्हासाठी यथार्थ रचिले श्री Swami कृपे. श्री स्वामी समर्थ सप्तशती प्रथम अध्याय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु.